तर मित्रांनो, आज रविवारचा म्हणजेच सुट्टीचा दिवस व आषाढी अमावस्या, यामुळे आम्ही कुठेतरी बाहेर फिरायला जायचे ठरवले. म्हणून आम्ही श्री क्षेत्र कोडीत इकडे म्हस्कोबा देवाचे दर्शन घ्यायला आलो. पाऊस चालू असल्यामुळे आम्ही फोर व्हीलर फोर व्हीलर घेऊन आलो.
तर नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज आलेलो आहे पुरंदर तालुक्यातील कोडीत या गावात श्रीनाथ म्हस्कोबा मंदिर येथे. तर आपण आज आषाढ महिन्यातील शेवटची अमावस्या असल्यामुळे या मंदिरात खूप गर्दी असते. तर आपण माझ्या पाठीमागे जे हे भव्य दिव्य मंदिराचे दृश्य पाहू शकता, हे मंदिर आपण आतमध्ये जाऊन पाहणार आहोत. तर चला तर मग मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करून आपण पाहूया. तर आपण श्रीनाथ म्हस्कोबाच्या भव्य दिव्य अशा प्रवेशद्वारावर उभे आहोत. तर चला तर मग आपण मंदिराच्या आत प्रवेश करूया.
तर मित्रांनो, कोडीत गावातील श्री तुळाजी बुवा बडदे यांच्या भक्तीला प्रसन्न होऊन म- श्रीनाथ म्हस्कोबा हे वीरवरून कोडीतला आले. तर मित्रांनो, आपल्याला आत आल्यानंतर येथे वाहन मंडपाच्या पादुकांचे दर्शन घेऊन आत यावे लागते आणि आपल्याला मंदिराच्या उजव्या बाजूस एक भव्य दिव्य अशी दीपमाळ पाहण्यास मिळते. ही दीपमाळ पूर्ण दगडी दीपमाळ आहे. तर आपल्याला दीपमाळेच्या जरा पुढे आल्यानंतर इथे गणरायाचे छोटेसे मंदिर पाहायला मिळते. गणरायाचे दर्शन घेऊन आपल्याला आत येण्यासाठी मंदिराच्या सभा मंडपाच्या समोर एक भव्य दिव्य असे कासव पाहायला मिळते. तर आपण जाऊया मंदिराच्या सभा मंडपात. तर आपण सभा मंडपाच्या आत आल्यानंतर आपल्याला असे लक्ष वेधून घेणारे आकर्षक व सुंदर नक्षीकाम पाहण्यास मिळते. आपण पाहू शकता हे किती सुंदर नक्षीकाम आहे. तर आपण आत जात जाण्यापूर्वी महादेवाच्या मंदिरात जसे नंदीचे दर्शन घ्यावे लागते, तसे आपल्याला श्रीनाथांच्या मंदिरात अश्व त्यांच्या अश्वाचे दर्शन घेऊन आतमध्ये जावे लागते. तर आपण अश्वाचे दर्शन घेतल्यानंतर मंदिर गाभाऱ्यात आलो. गाभाऱ्यातील आपण श्रीनाथ म्हस्कोबा यांची मूर्ती आपण पाहू शकता. ही मूर्ती लक्ष वेधून घेणारी व मन वेधून घेणारी मूर्ती आहे. अतिशय प्रसन्न अशी ही मूर्ती. तर आपण दर्शन घेऊन आल्यानंतर मंदिराच्या उजव्या बाजूस आपण अन पाहू शकता अन्नदान चालू आहे व परिसराच्या वरच्या बाजूस आपण पाहू शकता दक्षिणात्य व महाराष्ट्रीयन पद्धतीने येथे नक्षीकाम केले गेले आहे. हे अतिशय सुंदर असे नक्षीकाम आहे व आज आषाढी अमावस्या असल्यामुळे येथे भाविकांची खूप गर्दी असते.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे मंदिराच्या मागच्या बाजूस. आपण मंदिराचे हे सुरेख व असे सुंदर हे शिखर पाहू शकता. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर कोडीत व पुरंदर तालुक्यातील लोकांनी मिळून लोक वर्गणीतून स्थापित केलेले आहे व हे मंदिर जे आहे हे लोकांनी बांधल्यामुळे एकीचे बळ या म्हणीचे उत्तम उदाहरण या मंदिरात आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, आपण मंदिराच्या डाव्या पाठीमागच्या बाजूने पाहत आहोत. आपण मंदिराची उजवी, पाठीमागची व डावी बाजूही पाहिली. आपल्याला या तिन्ही बाजूंना असे दृश्य पाहायला मिळते की मंदिराचे जे बांधकाम आहे हे तिन्ही बाजूंनी एक समान व सुरेख बांधले गेले आहे. तर मित्रांनो, अशा या सुंदर व सुरेख मंदिराला आपण न वेळ काढून नक्कीच भेट द्या, अशी ही माझी विनंती आहे आपणास. व आपण मंदिराच्या समोरच्या बाजूने मंदिराचे सुरेख नक्षीकाम पुन्हा एकदा पाहूया. हे मंदिर किती सुंदर व सुरेख वाटते पाहताना व मन प्रसन्न होते. व मंदिराची प्रदक्षिणा पूर्ण करून आल्यानंतर नारळ फोडण्यासाठी येथे सोय केली आहे. मी देखील नारळ फोडला व शेवटी परत पुढे येऊन मंदिर.